ते याला जाताना ललिताला नाही बरं का सोबत, मुंबईला जाताना ललिताला ने, हागवण बिगवण लागली तर आपला ढुंगण बिगन धुईन तुझं ती तिथं. ललिता माहिती आहे ना? माहिती बऱ्याच जणांना माहिती आहे ललिता. ती घड्याळवाली ललिता, घड्याळ दिली ना तू ललिताला, याचं जागड कुठं आहे ललिता. ललिता पवार नाही बरं का, हा एक ललिता. मला वाटतं पब्लिक बघत असेल ते जे नगद नारायणगडाचे महंत आहेत, त्यांचा जो वाद आहे तो किती चव्हाट्यावर आलाय. तर मला काही कळना झालं बघा, त्या नगद नारायणगडाचा वाद याचा इतका सपोर्ट असताना लोक कसे काय विरोध करायला लागले. तो जी जरांग्याची लोक मला बोलतात ना, ए गबस तुला माहिती का, हा दादाच्या माग 6 कोटी मराठा, 8 कोटी मराठा, दादाच्या माग इतका मराठा आहे, मग ते नगद नारायणगडाचे जे महंत आहे त्यांच्या मागं का लोक लागले तितके? आणि मराठा समाजाचेच आहेत ती लोक. ठीक आहे नाही बरं का, म्हणजे याचा जो जातीवाद आहे ना ते दुसऱ्या जातीचे लोक नाही आहेत, मराठा समाजाचेच लोक आहेत. का बरं त्या नगद नारायणगडाच्या महंतांनी जो उत्तराधिकारी दिलाय, त्यांचा भाचा असं म्हणतात की त्यांचा भाचा आहे तो, तो त्यांचा भाचा का बरं लोकांना मान्य नाहीये? कारण मला काय म्हणायचं, मान्य करायला हवं लोकांनी, कारण जरांगे त्याचा शिष्य आहे ना. नारायणगडाचे जे महंत आहेत, नारायणगडांच्या महंतांचा शिष्य आहे जरांगे. तर मग पब्लिकने, जरांगेचे गुरु आहेत ना नगद नारायणगडाचे महंत, तर मग जरांगेच्या गुरूंचा पब्लिक अपमान करायला लागली. काय माहिती का, येड्याच्या नादी लागून आहे ना काय झालं माहिती ना तुमच्या पण माग लागली का आकाबाई? हे येडे ये येडे ये <laughs> काही नाही. मला एकच सांगायचं आहे पब्लिकला, हे जे फेक आयडी वाले आहेत का, येऊन येऊन तोंड घालतात आणि घाण कमेंट करतायत, हे फेक टीम आहे आणि पेड टीम आहे त्यांची, बरं का. त्यामुळं याच्यावर फसूच नका की याच्यासोबत कोणीतरी आहे, याला कोणीतरी सपोर्ट नाही. सांगितलं ना तुम्हाला, एका व्यक्तीचे 20 अकाउंट काढलेले, मग ते ज्या 20 कमेंट आहेत ना ती एकच व्यक्ती करते, ती पण पेड व्यक्ती आहेत बरं का. हा, पैसेवाल्या पैसे टाकून त्यांना आपल्या शिव्या द्यायला लावायच्या ह्याच्या विरोधातल्या लोकांना, ह्याचा विरोध करणाऱ्या लोकांना.
तर इथेच लक्षात घ्या, जर याच्या मागं पब्लिक असती, जर पब्लिकने याचं ऐकलं असतं तर नगद नारायणगडाचा वाद चव्हाट्यावर आला नसता, लोक घाबरली असती. का घाबरली असती? जरांगेचा गुरु आहे तो, नको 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 नको. जर त्याला सन्मान किंवा जर जरांग्याला मानणारा वर्ग असता, समाज असता, तर आज नगद नारायणगडाच्या महंतांचा विरोध केला नसता. लक्षात घ्या, महंतांचा विरोध करतायत त्याला कारण कोण आहे? आलं ना लक्षात? मी फार पॉइंट आहे ना असे काढत असते बरं का, हा, आणि खरे पॉइंट मांडत असते मी, खोटे नाही. आता याचं चाललंय, हा म्हणे सगळ्या आमदारांना मी फोन करणार, जितके आमदार आहेत ना, एक छगन भुजबळ साहेब सोडून फक्त, बाकी सगळ्यांना हा फोन करणार आणि सगळे आमदार असे पळतच जाणार आहे बघा त्याच्याकडून, अगदी पळत सुटणार. माझं चॅलेंज आहे त्याला, तू जितक्या आमदारांना फोन करशील ना, तू रेकॉर्ड कर आणि ते रेकॉर्डिंग आहे ना त्याच्या क्लिप बनव आणि व्हायरल कर की तुला कुठल्या कुठल्या आमदाराने तुझे फोन उचलले आणि काय तुला उत्तर दिलं, किती आमदार तुझे फोन उचलतात, आम्हाला हेच बघायचंय, किती आमदार तुझे फोन उचलतात. तू म्हणतो ना प्रत्येक आमदाराला मी फोन करेल. हो, माझी नणंद भेटली होती दुपारी, माझ्या भाचीला 90% गुण होते हो, UPSC MPSC स्पर्धा परीक्षा देत होती ती. आणि जर ती म्हटली वहिनी जर EWS असतं ना तर आज माझ्या पोरीचा नंबर लागला असता. सांगा तुम्ही किती वाटोळं केलं, किती त्या लेकराचं वाटोळं झालं सांगा ना. EWS मधनं त्या आज लेकराचा नंबर लागला असता, 90% त्या पोरीला मार्क आहेत. किती वाटोळं केलं, किती या नीच प्रवृत्तीच्या माणसाने वाटोळं केलंय समाजातल्या लेकरांचं, फार वाटोळं केलेलं आहे. आणि हा भोगेल बरं का, त्याचे भोग हा भोगेल, कारण आज लेकरांना त्या तळतळ करावं लागतंय. हा याचे लेकरा मस्त हिंडवतोय, हिंडा देशभर एरोप्लेननी मस्त दनादन हिंडा, पायात मध्ये 30-30 40-40 हजाराचा बूट घाला. रामकृष्ण हरी भक्ती मार्ग. तर अशा पद्धतीमध्ये नारायणगडांचे जे महंत आहे त्यांची फार हेळसांड झाली बरं का. हा, आणि खूप काही गोष्टी येणार आहेत समोर, तुम्ही बघा आता. मी शांत आहे, बऱ्याच लोकांना वाटत असेल शांत आहे ही, असे बॉम्ब पडणारे भाम भूम, बघा फक्त तुम्ही. मी काम करते, काम जमा करण्याचं काम करते मी, जमा करण्याचं. आणि मला कुठे जाण्याची गरजच नाहीये. बरोबर लोक फोन करून करून मला सांगतात.
त्यामुळं आगे आगे देखो होता है क्या. आणि काय झालं माहिती का, असं रडून कुढून लोकांना नाही का दम देऊ देऊ, बघतोच मेन करतोच मेन, दुकान बंद, दुकान क्लोज, सेटर अप, तुम्हारा सेटर अप हो गया, समझे क्या जरा नंगे. हाँ, तो तुम्हारा सेटर अभी बंद हो चुका है, कोई तुम्हारा सुनता नहीं, इसलिए आप अभी शांति में क्रांति करो. हा, तर काही उपयोगच नाही आता ते तुला ते आपलं तुझं आरडाओरड करून किंवा काय सोमडीत कोंबडी. आणि हो, आवर्जून सांगेल, ते याला जाताना ललिताला नाही बरं का सोबत, मुंबईला जाताना ललिताला ने, हागवण बिगवण लागली तर आपलं ढुंगण बिगन धुईन तुझं ती तिथं. ललिता माहिती आहे ना? माहिती बऱ्याच जणांना माहिती आहे ललिता, ती घड्याळवाली ललिता, घड्याळ दिली ना तू ललिताला, याचं जागड कुठं आहे ललिता, ललिता पवार नाही बरं का, हा एक ललिता. तर अशा पद्धतीमध्ये जे 6 कोटी मराठ्यांचं काळीज आहे, तर ते 6 कोटी मराठ्यांचं काळीज आता असं चालू झालेलं आहे त्यांचं. धमक्या धुमक्या भुमक्या <laughs> सगळ्या आमदारांना फोन करणार आहेत. आणि माझी त्याला खरं सांगते, माझं चॅलेंज आहे त्याला, चॅलेंज की तू म्हटला ना सगळ्या आमदारांना फोन करणार, सगळ्या आमदारांपैकी तुझा फोन कुठले कुठले आमदार रिसीव्ह करणार आहेत हे आम्हाला बघायचे. त्यामुळं तू ज्या ज्या आमदारांनी तुझा फोन रिसीव्ह केला आणि तुझ्याशी बोलला ना, त्या त्या आमदारांच्या रेकॉर्डिंगचे व्हिडिओ बनव आणि ते व्हायरल कर. आम्हाला कळलं पाहिजे ना 6 कोटी मराठ्यांचं काळीज, उलटं काळीज. तर अशा पद्धतीमध्ये कुणाकुणाला जायचंय मुंबईला, कोण कोण जाणार आहे? अरे प्रणाम प्रणाम शिंदेजी प्रणाम, आपके चरणों में भी प्रणाम. तर कोण कोण जाणार आहे मुंबईला? खूप खूप धन्यवाद प्रतिभाताई, खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. काय झालं माहिती आहे का, फार वाईट वाटतं, खरंच वाईट वाटतं, लेकरांचं फार वाटोळ झालं. माझी विनंती आहे मराठा समाजातल्या तज्ज्ञांना की EWS कसं मिळेल याच्यासाठी खरंच सगळ्यांनी प्रयत्न करा. लेकरांचं फार मोठं वाटोळ झालेलं आहे. EWS परत कसं घेता येईल ह्याच्यासाठी खरंच प्रयत्न करा, ह्याच्यासाठी सरकारकडे मागणी करा आणि त्या लेकरांना EWSच्या माध्यमातून त्यांना त्यांचं घेऊ द्यावं आरक्षणाचा लाभ. याचं काय आहे ना, याचं बघितलं नाही का? माझी इच्छा आहे ना, प्रत्येक गावात खुर्चीवर बसलं पाहिजेत ना मराठ्याचं लेकरू, असा सल्यूट ठोकला पाहिजे लोकांना, सल्यूट. काय अरे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या आणि तुझा मूळव्याध बाहेर निघाला रे आरक्षण नावाचा. आरक्षण तुला नकोच आहे, जे होतं तू ते घालवलंय आमचं. तुझा आणि आरक्षणाचा लांब लांबपर्यंत काय एक संबंध नाहीये रे अडाणचोट माणसा. काय रे, याच्यावर बोलूच नाही, खूप वेळा बोलून झालेला. अभ्यास काय तुझा, तुला शब्द नीट बोलता येईना. हा शब्द कशाला काय म्हणतं तुझं तुलाच कळत नाहीये. पण काय तुला म्हसोबा बसवलेला आहे ना न पावणारा, काहीच नाही अक्कल तुला, पण बसवलं तसं झालेलं आहे. तुझा लय, तुझा इतका वाईट खेळ खंडोबा होणार आहे ना, तू बघ येणाऱ्या दिवसांमध्ये. तर अशा पद्धतीमध्ये.